वैकुंठवासी हबप कमळा कान्हा पाटील नागाव यांच्या स्मरणार्थ हनुमाननगर टेकणी चिंध्रण येथे सात दिवसीय आयोजनात धर्मकव सामाजिक उपक्रम आयोजन करण्यात आले असून श्रीकथा आयोजनातील चौथ्या दिवशी दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीसला दुपारी महिलांचा हळदी कुंकू समारंभ व महिला सबलीकरण मार्गदर्शन आयोजन करण्यात आले होते. हळदी कुंकू समारंभापूर्वी शिवव्याख्याते विवेक भोपी यांनी महिलांना स्फूर्तिमय मार्गदर्शन करत जिजाऊंचा आदर्श घेत स्वतः कणखर बना, आपल्या मुलांनाही संस्कार द्या व्याख्यानातून जिजाऊंची मार्मिक बोधमय ऐतिहासिक गोष्टी समोर आणत छत्रपती शिवाजीराजे गर्भात असताना राजमाता जिजाऊंना स्वराज्याचे लागलेले डोहाळे व जन्मानंतर कमी वयात शिवाजी महाराजांना शिक्षणाचे धडे देणाऱ्या मातेमुळेच राजे आदर्श घडले,आपणही जिजाऊंचा आदर्श समोर ठेवला तर तुम्हीही कर्तृत्ववान महिला म्हणून ओळखल्या जाल. जिजाऊंचा जीवनपट महिलांसमोर मांडत आपणही जीवनात चांगल्या पद्धतीने यशस्वी काहीतरी कराल अशा प्रकारचा आशावाद शिवव्याख्याते विवेक भोपी यांनी व्यक्त केला. शिवव्याख्यानानंतर कृषी विभागाकडून महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी आर्थिक नियोजन व उत्पादन मार्गदर्शन याबाबत कृषी विभागाच्या प्राजक्ता पाटील यांनी मार्गदर्शन करत महिलांनी पुढे येऊन कृषी विभागाशी संपर्क केल्यास आपणास आत्मनिर्भर बनवण्यासाठी कृषी विभाग सर्वतोपरी प्रयत्न करेल असा विश्वास दर्शवला. सदर हळदी कुंकू समारंभ प्रसंगी उपस्थित महिलांचा सन्मान करण्यात आला.
पण असं सगळ्यात थांबणार आहेत ना?
अनेक महिलांनी आपल्या पतीचे नावाने उखाणे घेत हसत लाजत कार्यक्रमाला रंगत आणली.
अरे सगळ्यात थांबणार. ताई, तिलगुल तरी द्या हो.
हळदी कुंकू समारंभ प्रसंगी पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या सौभाग्यवती वर्षा ठाकूर यांनी उपस्थिती दर्शवत श्रीकृष्ण कथेचा धार्मिक आनंद घेतला. अश्विनी पाटील भाजप महाराष्ट्र मोर्चा, सौ चारुशिला घरत भाजप उत्तर रायगड जिल्हा सरचिटणीस व महापौर कविता चौतमोल, ॲडव्होकेट संध्या शारबिंद्रे, ॲडव्होकेट वृषाली वाघमारे सरचिटणीस भाजप महिला मोर्चा, आरती मॅडम, शिल्पा म्हात्रे, अश्विनी अत्रे, मयुरेश किस्मतराव यासह अनेक महिला कार्यकर्त्यांची हळदी कुंकू समारंभाला उपस्थिती लाभली. हळदी कुंकू समारंभात आशा वर्कर यांचाही सन्मान करण्यात आला. बचत गट व इतर महिलांनी उत्स्फूर्त उपस्थिती दर्शवत हळदी कुंकू समारंभ महिला सबलीकरण मार्गदर्शनाचा लाभ घेतला. महिलांनी सौ कोमल एकनाथ देशेकर माननीय सरपंच यांच्या सहयोगात सुयोग्य नियोजन करत हळदी कुंकू समारंभ यशस्वी पार पाडला.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.
परमार्थ पूर्ण इथे चालू आहे आणि या परमार्थाचा इथे जो जयघोष इथे चालू आहे हे पाहून आम्ही सर्व भगिनी भारावलो आहोत. मी उत्तर भा उत्तर रायगड भारतीय जनता आघाडीच्या तर्फे मी देशेकरांना आमच्या सर्वांतर्फे शुभेच्छा देते आणि त्यांना त्यांच्या हातून अशीच समाजसेवा घडो, सर्व बहिणींच्या बहिणींना याचा लाभ मिळो अशी शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते.
नमस्कार. एकनाथ देशेकर आणि माजी सरपंच कमलताई देशेकर यांचे कार्यक्रम नेहमीच चालू असतात. आज त्यांनी बहिणीच्या स्मरणार्थ श्रीकृष्ण कथा आणि हरिपाठाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, तसंच हळदी कुंकू समारंभ ठेवलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित आमदार साहेबांच्या म्हणजे माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या सौभाग्यवती सन्माननीय वर्षा ठाकूर मॅडम, तसेच भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा सन्माननीय अश्विनीताई पाटील, सरचिटणीस संध्याताई शारबिंद्रे, सरचिटणीस वृषा ॲडव्होकेट वृषाली वाघमारे, आमच्या पनवेल शहर मंडळाच्या अध्यक्षा सन्माननीय राजश्री वावेकर मॅडम, आपल्या पनवेल महानगरपालिकेच्या माजी महापौर सन्माननीय डॉक्टर कविताताई चौतमोल, आरतीताई आरतीताई तसेच ग्रामीण भागातील ग्रामीण अध्यक्षा सन्माननीय नीताताई चोणकर, इथे उपस्थित चिटणीस अश्विनीताई, चिटणीस शिल्पाताई, तसेच सर्वच इथे उपस्थित सन्माननीय. खरोखर मला म्हणजे कमलताईंचा म्हणजे खूप खूप अभिमान वाटतो, कारण दरवर्षी आम्ही त्यांच्या कार्यक्रमाला येत असतो. त्यांच्या हळदी कुंकू समारंभ असतील किंवा इतर काही कार्यक्रम असतील, हे महिलांना सक्षम बनविण्यासाठीच असतात. आज आपण बघत आहोत त्यांनी अनेक प्रशिक्षण महिलांना दिलेले आहेत. मागच्या वेळी जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा उदबत्ती बनवण्याचं प्रशिक्षण असेल किंवा ब्युटी पार्लर, शिवण क्लास याचं प्रशिक्षण त्यांनी इथे महिलांना दिलेलं आहे आणि त्या सर्व महिला इथे उपस्थित होत्या. सर्वांचा त्यांनी चांगल्या प्रकारे सन्मान केला. अशा प्रकारचं महिलांचं सक्षमीकरणाचं काम आपले सन्माननीय नरेंद्र मोदीजी यांनी हातात जसं घेतलेलं आहे, त्याच पद्धतीनं सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब हे सुद्धा महिला सक्षम कशा बनतील यासाठी आपले बचत गट असतील, आपले महिला मंडळ असतील आणि इतर काही म्हणजे महिलांचे ग्रुप असतील, एनजीओ असतील, या सगळ्यांना सहकार्य करून त्यांना मार्गदर्शन करून ते स्वतःच्या पायावरती कसे उभे राहतील यासाठी आमदार प्रशांत ठाकूर साहेबांचं सुद्धा मार्गदर्शन असतं. आणि त्या पद्धतीनंच ग्रामीण भागातले सरपंच असतील, सदस्य असतील, पनवेल महानगरपालिकेचे सर्व सदस्य असतील, हे सुद्धा त्यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली काम करत आहेत.
आणि हे काम करत असताना आपण बघतोय मोदीजींचं जे जे ध्येय आहे, त्यांनी ज्या योजना महिला सक्षमीकरणासाठी आणलेल्या आहेत त्या योजना प्रत्येक घरापर्यंत, तळागाळापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. हे काम आमच्या सगळ्या महिला करत आहेत. याचं एक उदाहरण सन्माननीय आपल्या माजी सरपंच कमलताई देशेकर या आहेत. त्याचबरोबर त्यांचं मी दोघांचंही अशासाठी अभिनंदन करेन की आताचे संस्कार हे मुलांवरून कमी होत चाललेले आहेत आणि त्या दृष्टीनं हे हरिपाठासारखे कार्यक्रम असतील, श्रीकृष्ण कथासार असेल, हे लोकांच्या कानावरती जायला पाहिजे, जेणेकरून जे हे चांगले संस्कार आहेत, म्हणजे काही लोक दारूच्या मार्गावरती, इतर व्यसनावरती वळत आहेत, ते त्या व्यसनांपासून दूर होतील आणि ह्या कार्यक्रमांकडे, कीर्तन वगैरे सोहळे आहेत या कार्यक्रमांकडे वळतील असा मला ठाम विश्वास आहे आणि निश्चितच त्या हे कार्य जोमाने करत आहेत.